सप्तशृंगगड वणी इथून बालंबिका देवीच्या पायी ज्योतीचं आगमन बालमटाकळी या ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात झालं. या पावन प्रसंगाचं ग्रामस्थांनी आणि बालांबिका ट्रस्टच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आलं. देवीच्या पायी ज्योतीचं स्वागत करताना गावामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. महिलांनी ओवाळून फुलांची उधळण करत ढोलताशांच्या गजरामध्ये आणि हरिनाम संकीर्तनानं देवीच्या ज्योतीचं आगमन साजरं केलं. परिसरात रांगोळ्या आणि फुलांच्या सजावटीमुळे उत्सवाचं वातावरण अनुभवायला मिळालं. या पावन प्रसंगी बालंबिका ट्रस्टचे कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला मंडळ, युवक मंडळ, त्याचबरोबर अनेक भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. देवीच्या पायी ज्योतीचं स्वागत हे श्रद्धा, भक्ती आणि एकात्मतेचं प्रतीक ठरलं. देवीच्या कृपेने सर्व ग्रामस्थांवर आनंद आणि समाधान नांदेल असा विश्वास ट्रस्टच्या वतीनं व्यक्त करण्यात आला. सरपंच राम बामदळे, रामनाथ राजपुरे, मोहनराव देशमुख, चंद्रकांत गरड, हरिश्चंद्र घाडगे, अशोक खिडे, सुदाम शिंदे, सुभाष देवा, राम तांबे, नंदू बामदळे, सुनील पवार, अंकुश शिंदे, संतोष परदेशी, पांडुरंग नांदगुडे, योगेश परदेशी, गोरख शेळके, दिलीप भाकरे यावेळेस उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे श्री बालंबिका देवी देवस्थान बालम टाकळी गेले 13 वर्षापासून आम्ही सलग ज्योत आणण्यासाठी जात आहोत, गेलो होतो. यावर्षी आम्ही सप्तशृंगी माता वणी नाशिक येथे ज्योत आणण्यासाठी गेलो असता आम्हाला कुठल्याही प्रकारची अडीअडचण किंवा कुठल्याही गोष्टीचा त्रास झाला नाही. आम्ही सुखरूप श्री बालंबिका देवी चरणी आज रोजी हजर झालो आहे किंवा उपस्थित आहोत. बालमटाकळी गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी यांनी आमचं मोठं जल्लोषात स्वागत करून सर्व ज्योत आणण्यासाठी गेलेल्या युवकांचा सत्कार करण्यात आला. तसेच आम्हाला त्यांनी शुभेच्छा दिल्या.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.